बीडमधील वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीत शरद पवार गट आणि मुंडे गट आमने सामने आले होते. या निवडणुकीत पंकजा मुंडे यांनी वर्चस्व कायम राखलंय, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजाभाऊ फड यांचा दारुण पराभव झालाय. फड यांचा पराभव करीत रमेश कराड यांनी 14,316 मतांनी विजय मिळवलाय.
वैद्यनाथ बँकेच्या निवडणुकीत पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने बाजी मारली. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजाभाऊ फड यांना केवळ 1407 मते मिळाली, तर रमेश कराड यांना 14,316 मतांसह दणदणीत विजय मिळाला. पहिल्यांदाच शरद पवार गटाचे 3 उमेदवार उतरवले होते, पण त्यांना अपयश आले. मुंडे बहीण भावांनी एकत्र येत निवडणुकीत आपली ताकद दाखवली. पंकजा मुंडे यांचे बँकेवरील वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झाले.
मुंडे जनसेवा पॅनलला आणि पंकजाताई मुंडे ताई आणि धनुभाऊच्या पॅनलला दणदणीत विजय मिळालेला आहे. 95%च्या पुढे आमच्या पॅनलला मतदान मिळाले आहे. एक निकाल आता भटक्या विमुक्तमधून निकाल लागलेला आहे आणि पुढचा पण निकाल असाच लागण्याची शक्यता आहे.
शरद पवार गटाचे उमेदवार.
या निवडणुकीमध्ये रस्सीखेच बिलकुल नव्हती. 3 डिपॉझिट जप्त झालं त्यांच्या उमेदवारांचं. 3 उमेदवार त्यांनी फक्त त्यांना उमेदवारसुद्धा मिळाले नाहीत, फक्त 3 उमेदवार उभा केले आणि म्हणजे एकतर बँकेचा खर्च झाला आणि जनतेला त्रास झाला सगळ्यांना आणि त्यांनी निवडणूक लादली त्यांनी. हा खेळीमेळीचे वातावरण होते, दोघं असल्यामुळे आणखी फरक पडला. हो, डिपॉझिट जप्त झालं ना, राजाबा फडचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे. आमच्या उमेदवाराला 14,312 मतं मिळाले तर आणि समोरच्या उमेदवाराला 1407 मतं मिळाले.
16,000
हो, 16,287 पैकी.